सत्तावीस गावांचे स्वतंत्र नगरपालिका स्थापन करण्यासाठी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला आहे सत्तावीस गाव संघर्ष समितीत फूट पडल्यानंतर सर्व पक्ष हक्क संरक्षण संघर्ष समिती स्थापन करण्यात आली या समितीचे अध्यक्षपद शरद पवार गटाचे खासदार सुरेश उर्फ यांना देण्यात आले संघर्ष समितीची जाहीर सभा डोंबिवलीतील होरायझन हॉल मध्ये आयोजित करण्यात आली होती या सभेसाठी संघर्ष समितीचे अध्यक्ष खासदार सुरेश उर्फ मामा म्हात्रे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे पदाधिकारी काँग्रेसचे पदाधिकारी भाजप आणि शिंदे गटाचे सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित होते सगळे समोर आहोत आणि हे रच ठेवा ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही हे सगळ्या समाजाचा विषय आहे सत्तावीस गावांमध्ये सगळे जातीपाती लोक राहतात आणि सगळ्यांचे पाहिलं असेल स्मार्ट सिटी तुम्हाला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखव जे तुम्ही सांगितलं की सीच्या धर्तीवर आपण एकदा योजना राबवू बरोबर आहे योजना राबवू का का नाही राबवले बिल्डरांच्या आग्रह किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर धरून आणि म्हणून असं काही नाही एकत्र होतो यांच्यासाठी सर्वपक्षीय मंडळ यांच्यासाठी सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे गावातील सगळ्या नागरिकांना मिळालं पाहिजे भेट दिलेली आहे उद्या साधारण मुख्यमंत्री महोदयांचा टाईम आहे आणि आम्ही सगळी मंडळ सगळ्या पक्षाची मंडळी संघर्ष समितीची मंडळी आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री महोदयाला भेटू आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मग पुढची रणनीती आता सगळ्यांनी हे आजपर्यंत करावंच लागेल ना बघा हे लोकशाही राज्य आहे आणि लोकशाही राज्यामध्ये लोकांना काय हवं आहे हे तुम्ही द्यायला पाहिजे आणि तुम्ही इथला विकास पण करत नसाल इथल्या लोकांना जबरदस्ती टॅक्स काढत असाल आज तुम्हाला मी सांगतो इथल्या शाळा आहे जिल्हा परिषदच्या इथले आरोग्य केंद्र आहेत आज जिल्हा परिषदच्या ताब्यात आहे मग तुम्ही महानगरपालिका कुठल्या बेसून हे करता आज जी चारशे नव्याण्णव लोक इथे कामाला आहेत त्या कामाला लोकांना केलं का महानगरपालिकेचं प्रमाण एवढं वर्ष का नाही केलं आज ही नाही केलं आज जर नवीन महानगरपालिका अस्तित्व आली तर चारशे नव्याण्णव आमची गोष्ट इथे प्रमाण होते ना हा नुसतं काय एक दुसऱ्या गोष्टीचा विषय नाही सगळे जे जे काही विषय आहेत ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत प्रकारचे विषय सगळ्या लोकांना न्याय मिळतो पहिल्यांदा तर मी मी दादा दुसऱ्यांदा लगेच आम्ही भेटी मुख्यमंत्री महोदय बरं जे चालू आहे हे सगळ्या प्रकारचं तुम्हाला सांगितलं पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला न्यूज देईन ना आम्ही मुख्यमंत्री महोदयाची कुठली परिस्थिती भेट घेतल्यानंतर पुन्हा

दुसरी कामं चालू असेल इथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्या जागेत असलेलं काम हे अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेटीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नेते आमच्याकडे आहेत तर त्यांना कुठेतरी मला सांगणं होतं आणि त्या अनुषंग त्यांनी केलेलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका समाज मानून एक राहा हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाहीये आज परिसरात पण गुरचज्ञ असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे त्याच अनुषंगाने आजची सभा होती काय सांगतो खर तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापनेचा तो विषय अर्धा मा, मार्गी पण लागलेला आहे आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्ष मांडलेली होती पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली नऊ गावं तशीच भिजत के डीएमसीत ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली संघर्ष सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय मग तो टॅक्स असेल किंवा हो इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या याच्या मागे लागले त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता अशा वेळेस आमच्या काही मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय संघर्ष समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले समितीचे उमेदवार उभे करू त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळा गट बनून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलले बहिष्कार टाकणार असाल तरी आम्ही बहिष्कार टाकू तुमच्या सोबत आहे पक्ष म्हणून आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारी नाही देणार हे एका जबाबदारीने मी बोललो